श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. 2025ला आपण काय काय करावे हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊ. 2025 हे वर्ष मंगळाच्या आधिपत्याखाली येते, म्हणून यावर्षी काय केल्याने आपल्या जीवनात सुखसमृद्धी येईल ते आपण पाहू. या वर्षीचे पूर्ण दिवसांचे नियोजन कशाप्रकारे करता येईल ते पाहू. 1 जानेवारी या वर्षाच्या पहिल्या दिवसापासून हनुमानाचे आणि गणपतीचे दररोज न चुकता दर्शन घ्यावे, कारण या मंगळ ग्रहाच्या देवता असल्यामुळे तुमचा मंगळ यांच्या दर्शनाने स्ट्रॉंग होत राहील. ह्या देवता तुम्हाला साहस, बुद्धी, धन प्रदान करतील. याचबरोबर रोज वेळ असेल त्यांनी दुपारी 12 वाजता पितरांना अर्घ्य व दहीभात नैवेद्य अर्पण करावा. असे केल्याने पितरदोष नष्ट होण्यास मदत होते. रोज घरात बनवलेले ताजे अन्न देवघरात नैवेद्य दाखवणे. असे केल्याने अन्नपूर्णा संतुष्ट होते व घरात अन्न कधीही कमी पडत नाही. रोज संध्याकाळी मोठ्याने हनुमान चालिसा किंवा हनुमान वडवानल स्तोत्र वाचावे. असे केल्याने घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होण्यास मदत होते व घरातील वातावरण प्रसन्न राहते. रोज रात्री झोपताना न चुकता आपल्या शरीरातील प्रत्येक अवयवांचे आभार मानावेत. त्यांच्याबद्दल आपण नेहमी कृतज्ञ असायला हवे. असे केल्याने आपले शरीर सुदृढ राहते. आदर्श समाधानासाठी नेहमी आपण प्रत्येक चांगल्या घडणाऱ्या गोष्टींसाठी धन्यवाद मानायला शिकावे. स्त्रियांनी स्वयंपाक करताना नेहमी शुद्ध विचार ठेवून स्वयंपाक केल्याने हळूहळू घरातील सर्व माणसांचे विचार चांगले व सकारात्मक होण्यास मदत होईल. लहान मुलांना पाणी पिण्यास देण्याअगोदर 11 वेळा श्री स्वामी समर्थ मंत्र म्हणून ते पाणी पिण्यास दिल्याने त्यांच्या मनावर चांगले परिणाम होऊन त्यांची बुद्धी तल्लख होण्यास मदत होईल. जेवणाआधी त्या जेवणाला, पिण्याच्या पाण्याला धन्यवाद देण्याची दररोजची सवय लावून घेतल्यास त्याचा दैनंदिन जीवनात तुम्हाला खूपच फायदा होईल. शक्य असेल तर नवीन वर्षाच्या सुरुवातीला कुलदेवतेचे दर्शन घेतल्यास फारच उत्तम, कारण कुलदेवता ही आपल्या कुलाचे रक्षण करते. शक्य असेल त्यांनी गरिबांना, गरजूंना थंडीचे दिवस असल्यामुळे चादर दान करावी. याचे पुण्य फार मोठे असते. अशा प्रकारे वर्षभराचे नियोजन आखल्यास तुम्ही जीवनात नक्कीच यशस्वी व्हाल. अशाच उपायांच्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नवीन व्हिडिओच्या माहितीसाठी बेल आयकन दाबा. धन्यवाद. तुम्हास 2025 हे वर्ष सुखासमाधानाचे व समृद्धीचे जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना.